बघू शकता तुम्ही.
कळेल तुम्हाला लवकरच.
जास्त भिजला नाहीये.
मोरया श्रियान. तर फ्रेंड्स, आज गणपती विसर्जन आहे, तर त्यासाठी आमचं सगळं रेडी वगैरे झालंय. आता तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये बघायला भेटेल, तर हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. चला या पुढच्या वर्षी
लवकर या गणपती बाप्पा
मोरया
हो.
मोरया मोरया लवकर या मोरया मोरया लवकर या
मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया मोरया लवकर या
नाही झाला का काय रे? गणपती आला पाहिजे.
लवकर या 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 <laughs> या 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 पदार ये पदार ये. गडबड गडबड गडबड. आरती झाले, आता जायचंय.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. आपली पोच चालले द्यायची. फोटोग्राफर नीती.
मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया श्रियान बसलाय कसा?
5 कमी अजून 10 मिनिटांनी आरतीला.
आता आरत्या वगैरे झाल्यात आणि आता गरबा खेळायचं चाललंय. तर आता गावात पण करत येतं बहुतेक गणपतीचं. मग आता गणपती घेऊन पण निघायला लागेल. बघू आता कसं कसं काय काय होतं. चला दाखवतो तुम्हाला पुढचा हा ब्लॉग कंटिन्यू करा.
लेडीज बी आपल्या एकत्र सांगत राहा.
आपलं कोण पण सोडायचं नाही का पकड.
फायनली गणपती निघाले. हिला काय झाले? कुणाला? हिचं रिएक्शन कॅप्चर करायला लय मजा येते. पूजा दीदी, स्वरा, स्वरा कुठे गेली? स्वरा, स्वरा हाय कर. Hello friend. Granthali, जानू कुठे? ओम्या कुठे? आंबे ओम्या दिसनस. दिसला दिसला. असं चालतं ना आपलं हालतं. परत पिलू मन. मोरया मोरया, लवकर या. पण गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला, चैन पडे ना आम्हाला. अजून काय? एक एक मनारू. गणपती गेले गावाला, चैन म्हणा की रे. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. मन अर्धा लाडू चंद्रावर. मन गणपती बसले उंदरावर, बसले उंदरावर ना. हा, अजून काय तर थाटमाट काहीतरी आहे ना. हा, 1 2 3 4 म्हण. गणपतीचा थाट थाटमाट झालं बा.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
मोरया मोरया, लवकर या.
बाळाला घ्या इकडं मामा, बाळाला घ्या इकडं.
ए शिवा, शिवराज इकडे या.
नाही तिकडून जाऊ नका.
चला मोरया, लवकर या. आमच्या त्याला पोहायला नाही.
खालीच गेलेलं ना. विसर्जन झालंय, खूप वाईट वाटतंय, गणपती लगेच गेले. तर आता आम्ही बघू, इथं आहे पोरी, इथं पुढे बघू कसा होतोय ब्लॉग. आता घरीच जाणार डायरेक्ट खाऊन पिऊन. बघू आमची वेण्णा नदी, आमचा पूल.
दुसऱ्यांना बघायचं.
आता दुसरा गणपती आला. तुझाच व्हॉइस ठेवला कालच्या पण मी ब्लॉग मध्ये. हे बघा रंबा, रंबा इथं रंबा.
तुम्हाला कुठे शेवटी गाठलंच मी, कळलं मला.
आम्ही हो का?
येस.
तर आम्ही आता चहा प्यायला जाणार आहोत. तर चला पण तुम्ही आमच्या सोबत
कशावरून चहाच पिणार आहोत?
बघत का आता कसं
रात्रभर झोपलेल्या पुरी.
आम्ही जागलोय.
सातचा एक मेसेज बघतोय, 7:30चा एक पाहिला कोमल.
बघा, हा आहे अर्धवट भिजलेला नयन दादा. पॅन्ट आणि शर्ट भिजलीये फक्त शोल्डर पर्यंत, जास्त भिजला नाहीये. आता आलोय तर पाया पडून जातोय.
आता आम्ही घरी जातोय. तर इथे गणपती आमच्या इथंच मेढ्यात. तर आम्ही आता इथे पाया पडून घरी जातोय सरळ.
माहिती एवढं काय मागते बाप्पाकडे, बघू शकता तुम्ही. येस.
अय्यो दीदी चहावाल्यांचे चहा आलेत. तिथं तर डोकं दुखतंय. इकडे पण चहा, इकडे आम्ही कॉफी मागवली आमच्या चौघींना. दादा पण आलाय. अरे सिरियसली मी पहिल्यांदाच बघितलं एवढा मोठा.
ही बघा, ही पूजा दिदी आहे आमचा मेन मेंबर.
ते हात करतायत, त्या हात करतायत, ते हात करतात, हात करतात.
तू बघ ऐकायचं नाही.
हे नको ना बघूस.
नाही मला दिसत.
मला लय कसं वाटतं, इग्नोर करतोय ते.
अगं ते गेल्या.
अगं त्या हात करत होत्या, मग लिमिट असतं ना काहीतरी त्यांनी
हे बघा आमची पूजा दिदी, ही प्रणिता, ही जंब्या, ही गंटी.
हे करा ना त्यांना, करा ना यार, बोलवा.
त्यांना
आता आम्ही पोहोचतो घरी. आम्ही जातो घरी.
ब्लॉगला
बाय बाय. उघड्या जा घरात. हा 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 चाल, टाकते टाकते. नाही टाकणार आता मी.
नाही टाकणार मी आता.
असंच. अरे नाही एडिट करणार असं.
उद्या ये काय ग?
Bye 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 Vaibhavi, bye Rutuja, Bye bye.
Bye bye.
तुमचं घर आहे, बाय बाय. आता ग्रंथालीचं नाही, आता माझं घरी, मग प्रणिताचं घरी, मग ग्रंथाली यांच्या घरी, मग त्यांच्या घरी जाते, मग मी माझ्या घरी जाते. घर झालं सोनं सोनं. तर मग असे आम्ही आलो, जेवलो वगैरे, फ्रेश वगैरे झालं, खाल्लं पिल्लं आणि आता बोलले की ब्लॉग एंड करावा, त्यासाठी मी हा ब्लॉग शूट करते. तर हा आता माझा विसर्जनाचा ब्लॉग. तुम्ही जर रात्र म्हणजे गौरी जागरणचा ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप आम्ही धमाल मस्ती मजा केली. त्याची पण लिंक, जागरणचा ब्लॉग तुम्ही जर बघितला नसेल तर नक्की तिथे जाऊन बघा. खूप धमाल मजा मस्ती केली आम्ही, खूप म्हणजे खूप मज्जा केली. तो पण ब्लॉग तुम्ही जाऊन बघा बघितला नसेल तर. आणि कसा वाटतो हे पण सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचे ब्लॉग पण बघू आता पुढचा ब्लॉग कोणता असेल, तर मला पण माहीत नाही आहे, पण बघू आता पुढचा ब्लॉग कोणता असेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.